सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार. तर आज आपण पाहणार आहोत जून महिन्यात कोणते सणवार तिथी आलेले आहेत, कोणाचा स्मृतिदिन आलेला आहे, जयंती आलेली आहे, संपूर्ण माहिती या महिन्यामध्ये पाहूया. तर बघा, या महिन्यामध्ये विशेष ज्येष्ठ आणि आषाढ मराठी महिने आलेले आहेत. तर ज्येष्ठ महिन्यामध्ये असते वटपौर्णिमा, ती देखील कधी आलेली पाहूया. तर 1 तारखेला आहे जागतिक पालक दिन, 2 तारखेला विशेष असं काही नाही आहे आणि या महिन्याची सुरुवात विशेष म्हणजे रविवारपासून होत आहे. 3 तारखेला दुर्गाष्टमी आहे, 5 तारखेला जागतिक पर्यावरण दिन आहे आणि 6 तारखेला निर्जला स्मार्त एकादशी आहे. परंतु ही एकादशी आपल्याकडे उपवास म्हणून पकडली जात नाही. आणि इथेच किल्ले रायगड येथे शिवराज्याभिषेक सोहळा देखील याच दिवशी आहे. पण 7 तारखेला जी भागवत एकादशी दाखवलेली आहे त्याचा उपवास आपल्याकडे केला जातो. आता बकरी ईद देखील याच दिवशी आलेला आहे. 9 तारखेला आलेलं आहे ते म्हणजे शिवराज्याभिषेक दिन, शिवशक 352 प्रारंभ. आणि हा सुवासिनींसाठी आतुरतेचा सण म्हणजे वटपौर्णिमा. आणि वटपौर्णिमेचा उपवास हा आपल्याला 10 तारखेला 10 जून रोजी करायचा आहे. आता बघा, त्यानंतर आलेली आहे पौर्णिमा, ती दुपारी 1 वाजून 13 मिनिटापर्यंत असेल बुधवारी आणि मंगळवारी आलेली आहे वटपौर्णिमा. आता 12 तारखेला आहे कर्नाटकी बेंदूर आणि ते 14 तारखेला आहे संकष्ट चतुर्दशी, सॉरी चतुर्थी. चतुर्थी आणि चतुर्दशीमध्ये फरक आहे, मी गडबडीत चतुर्दशी बोलून गेले. तर बघा, मग शनिवारी आलेले आहे आणि चंद्रोदय आहे 9 वाजून 49 मिनिटांनी. त्यानंतर 22 तारखेला आहे भगवत एकादशी, संत निवृत्तीनाथ पुण्यतिथी त्र्यंबकेश्वर. त्यानंतर 25 तारखेला अमावस्या आहे, पण ती 24 तारखेला चालू होत आहे रात्री 7 नंतर. आणि 26 तारखेला आहे छत्रपती शाहू महाराज जयंती, टेंबेस्वामी पुण्यतिथी, ही आहे 26 तारखेला, 26 जूनला. तर अशा प्रकारे जगन्नाथपुरी रथयात्रा आहे 27 जूनला शुक्रवारी. बघा, मी जगन्नाथपुरीला जाणारच आहे, तेथील देखील व्हिडिओ मी तुम्हाला नक्कीच टाकेल. तर अशा प्रकारे 30 तारखेचा हा महिना मग सोमवारी संपत आहे आणि 8 जून रोजी सकाळी 7 वाजून 17 मिनिटांनी सूर्य मृग नक्षत्रात प्रवेश करत आहे. त्याचे वाहन कोल्हा आहे व नक्षत्राचा मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. हा पाऊस संपूर्ण महाराष्ट्रात होण्याची शक्यता आहे. या नक्षत्र काळात शेवटी वादळाचे योग आहेत. 8, 10, 15, 16, 19, 20 जून रोजी पाऊस होण्याचे योग आहेत. त्यानंतर रविवारी 22 जून रोजी सकाळी 6 वाजून 19 मिनिटांनी सूर्य आद्रा नक्षत्रात प्रवेश करील. वाहन उंदीर आहे आणि सगळीकडेच पाऊस होईल. दिनांक 26 ते 29 जून व 1, 3, 5 जुलै रोजी पाऊस होण्याचे योग आहेत. आता पावसाची काही ठिकाणी ओढ लागेल तर काही ठिकाणी होईल. तर बघा, आता संपूर्ण माहिती मी तुम्हाला यामध्ये सांगितलेली आहे. वटपौर्णिमा ही 10 तारखेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि मी तुम्हाला पुन्हा एकदा हा पूर्ण व्हिडिओ दाखवते आणि तुम्ही हा व्हिडिओ पाहू शकता. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.